मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिन आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर या दिवशी इथे खूप छान असा कार्यक्रम केला आहे. सगळ्या महिलांनी मिळून स्वामी समर्थांचं केंद्र आहे, त्यामार्फत हे कार्यक्रम करतात. तर सकाळपासूनचे इथे कार्यक्रम होते. त्रिकाळ आरती, स्वामी याग, स्वामीची पालखी, भजन, महाप्रसाद असं सगळं पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम होता. इतकी सुंदर अशी पालखी सजवली होती. पालखीचा जो सोहळा आहे तो मी काही कुठंही शूट केलेला नाही, कारण दिवसभर मी दुसऱ्या ठिकाणी गेले होते. इथं होम केलेलं आहे आणि संध्याकाळ झाल्यानंतर दर्शनासाठी गेले. मंदिर आहे, खूप सुंदर असं सजावट केले होते आणि चैत्र नवमीची ही तिथं स्थापना करतात ते होतं. आणि सगळ्याजणी मिळून इथं खूप छान अशा सजून मस्त रांगोळी काढली होती गेट म्हणजे सोहळ्यापासून. आणि बरेच पदार्थ घरातून बनवून आणले होते. इथं भंडारा चालू होता. भंडारामध्ये सगळ्यात आधी प्रसाद होता. त्यात भात, भाजी, बुंदी आणि बरेच जणांनी जे जे घरातून आणलं होतं ते सुद्धा सगळ्यांना ते प्रसादात वाटत होते. तर एक आपणाला एक नेहमी हे असतं की आपल्या घरातलं वातावरण, आपण काय करतो किंवा काय करत नाही, ह्याच्यावरती आपले कर्म जे असतात ना ते खूप असे बोलतात ना, आपणाला ते दिसतं. म्हणजे बऱ्याचदा असं असतं की आपण काय करायचं, कसं करायचं, खूपदा गोष्टी समजत नाही. आत्ता सकाळी उठल्यानंतर इतकं आपण मंत्र जप करायला आपणाला वेळ नसतो, असं नेहमी एक तक्रार असते. ती गोष्ट तुम्ही मान्य करता, मीही मान्य करते की वेळ आणि कामानिमित्त बाहेर जाण्यामुळे गोष्टी होत नाहीत. पण एक सगळ्यात चांगली गोष्ट होऊ शकते ती म्हणजे सकाळी उठलं की आत्ता फोन आपल्या जवळच असतो, त्याच्यावरती तुम्ही श्लोक आहे, सकाळचे श्लोक, त्यानंतर स्वामी समर्थांचे बरेच मंत्र आहेत, जप आहे, हे सगळं अगर तुम्ही रेग्युलर ऐकत गेले तर एक ती सवय होते. घरातलं वातावरण खूप प्रसन्न वाटतं. तुम्हाला आठवत असेल तर लहानपणी जेव्हा आपण घरी असायचो, पहाटे उठल्यानंतर आजी, आई काही असलं, जेव्हा त्या सगळ्या सकाळच्या कामं करायचे ना, त्यावेळेस ते रेडिओमध्ये सुद्धा ते सगळे गाणे ऐकण्यात यायचे. आणि जे बरेच जण स्तोत्रमंत्रासोबतच आपलं घरची सुरुवात सकाळी खूप छान व्हायची. तर अशा पद्धतीने तुम्ही घरात वातावरण प्रसन्न ठेवू शकता. तुम्ही इथं पाहता सगळेजण इथं सेवा करतायत, महाप्रसाद आहे. जे कोणी काही आणलेलं आहे, कोणी जिलेबी, शिरा बनवून आणलेला असलेलं ते सगळं तिथं ठेवलं होतं. आणि सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्या जणी मिळून केंद्रात सेवा करतात. तर सगळ्यांचं झाल्यानंतर मग ह्या प्रसाद घेऊन सगळ्याजणी गार्डनमध्ये बसून प्रसाद घेत होत्या. तर तेव्हा मी थोडंफार शूट केलं आणि पूर्ण दिवसाचं पुढल्या वेळेस मी नक्की आवर्जून शूट करण्याचा प्रयत्न करेन, कारण ह्या गोष्टी मी जास्त करून आपल्या चॅनलवरती दाखवत नाही, कारण माझं चॅनल शिलाईचं आहे. पण तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण, तुम्ही काय करता, कुठं राहता, तिकडं वातावरण कसं असतं, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मी आहे अक्कलकोटची आणि दरवेळेस गेल्यानंतर मी दर्शनाला जातेच. माहेर सासर दोन्हीही तिथंच आहे, जवळ आहे. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं. नेहमी बोलतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे तुम्ही मनापासून करा, नक्की यश आहे तुम्हाला.